नमस्कार. छोट्या पडद्यावरील अनेक लोकप्रिय मालिकेत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीच्या मृत्यूने मनोरंजन सृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मालिका विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री nishi singh यांचे निधन झाले आहे. त्यांनी हिटलर दीदी, कबूल है, इश्कबाज, तेनाली रामा यांसारख्या मालिकांमध्ये अभिनयाचे चार चांद लावले होते. त्यांच्या अशा अचानक मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्या आजारी होत्या. वयाच्या 50व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांना पक्षाघाताचा तीव्र झटका आला होता. त्यानंतर त्यांची प्रकृती ही अधिकच खालावत गेली. अशातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला व यातच त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे nishi singh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.